मागील अनेक वर्षांपासून सागर सिमेंट व एम के फाउंडेशनच्या वतीने जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत शिकणाऱ्या गरीब गरजू विद्यार्थ्यांसाठी लाखो वह्यांचे वाटप करण्यात येत आहे. दरवर्षीप्रमाणे दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षाकरता एक लाख वह्या वाटप कार्यक्रमाचा शुभारंभ सागर सिमेंट कार्यालय, विजापूर रोड, सोलापूर येथे जिल्हा प्राथमिक शाळेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत प्राथमिक स्वरूपात वह्या वाटप करून करण्यात आला. दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी विविध मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. गरीब होतकरू विद्यार्थ्यांच्या आर्थिक परिस्थितीची जाणीव ठेवून आपण दरवर्षी वह्या वाटपाचे आयोजन करत असून वही वाटपाचे हे कार्य काही विशिष्ट काळासाठी चालू केले नसून हे कार्य कायम जमेल त्याप्रमाणे अखंड चालू ठेवण्याचा प्रयत्न करेन आणि विद्यार्थ्यांचे भविष्य घडवण्याच्या कार्यात माझा खारीचा वाटा कायमच असेल. या सर्व कार्यात माझ्या कंपनीचे मॅनेजमेंट आणि वरिष्ठांचा भक्कम पाठिंबा राहिला आहे, त्यांचे देखील मनापासून आभार, असे प्रतिपादन सागर सिमेंट महाराष्ट्र मुख्य व्यवस्थापक तथा एम के फाउंडेशनचे संस्थापक महादेव कोगनुरे यांनी केले. कार्यक्रमाप्रसंगी सागर सिमेंटचे सेल्स प्रमोटर आनंद लोणावत, सागर सिमेंटचे डीलर सोमनाथ हसाळे, शिवलाल हरळेकर, रमीज साबुनगर, प्रकाश करपे, मल्लेशी मंदोली, रमेश कलशेट्टी, एस के बिराजदार, प्रशालेचे मुख्याध्यापक गुरुनाथ वांगीकर, मोतीबने सर, काशीनाथ भदगुंडकी, दक्षिण पत्रकार संघटनेचे अध्यक्ष पंचाक्षरी स्वामी, सोलापूर जिल्हा समाजसेवा मंडळाचे अध्यक्ष नागेश बिराजदार, मल्लिकार्जुन धारसंगे, कल्लप्पा हंगरगी, राजकुमार दिंडुरे, बसवराज बाके, सुरेश ढवळे, प्रकाश राचेट्टी, अशोक बगले, अप्पाशाह हंसनाळ तसेच सागर सिमेंटचे अधिकारी, विविध शाळांचे विद्यार्थी, शिक्षक, एम के फाउंडेशनचे पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बाबू गौडा बिराजदार यांनी केले, तर आभार शिवाजी राठोड यांनी मानले.
रमेशभाई करके साहेब, हंसराळजी, मंदोलेजी, कलशेट्टीजी आणि उपस्थित सर्व शिक्षक वर्ग, Birajdar sir, Motiman sir, Bagle sir, Batmunke sir, Rathode sir, Babagouda sir, Babagouda Birajdar sir आणि आमचे कार्य जनतेपर्यंत पोहोचवणारे दक्षिण सोलापूरचे पत्रकार संघटनेचे अध्यक्ष पंचाक्षरी स्वामी साहेब, कटारे साहेब, धनशेठ साहेब, बिराजदार साहेब आणि रोहित एमकेजी आणि कोणी पत्रकार राहिले तरी माफ करा सर्व पत्रकार बांधव. आणि तसेच मदिनाथ अण्णा धारसिंगेजी, सुरेश ढवले साहेब, कल्लप्पा अण्णा हंगरगी, दिंडोरीजी बाके सर आणि आपले आम्हाला कुठे पण गोव्याला घेऊन जाणारे समोर बसलेत आशिफभाई शेख आणि सर्व शिक्षक वर्ग, विद्यार्थी मित्र आणि पालक वर्ग आणि मला सतत सहकार्य करणारे माझे सागर सिमेंटमधले सर्व सहकारी आणि कुणाचं नाव राहिलं तरी माफ करा, एवढंच ह्या माध्यमातून सांगतो. आणि खरं तर प्रत्येक शिक्षकांनी आणि आमचे कोसळे साहेबांनी, पत्रकार स्वामी साहेबांनी आपापल्या परीने मनोगत व्यक्त केले. मी आज एवढंच सांगणार आहे, ज्यावेळी मी समाजकार्य चालू केलं त्यावेळी राजकीय हेतू न ठेवता समाजकार्य चालू केलं. फक्त जनतेची इच्छा एवढं होतं की महादेव सिंग महादेव एक सामान्य कुटुंबातून येऊन सागर सिमेंटच्या उच्च पदावर जाऊन एवढा गरीब जनतेसाठी काम करू शकतो, तर राजकीय पदावर गेल्यावर जास्तीत जास्त मोठं काम करू शकतो, हे लोकांचे विश्वास. तर लोकांच्या भावना ओळखून मी पुढचा स्टेप घेतला. ज्यावेळी शनिवारी काउंटिंग झालं, मी सोमवारी नाशिकमध्ये सागर सिमेंटच्या एक महत्वाच्या मिटिंगसाठी हजर झालो, कारण मला माहित होतं पुढे काय होणार. आणि त्यावेळी सुद्धा जरी मी मागं सरकला असतो समजा, तरी माझ्यावर टीका झाली असती की आणि काहीतरी उद्देश ठेवून पडला आणि नंतर घरी बसला. मला फक्त जनतेसाठी लढायचं होतं आणि ते शेवटपर्यंत मी करून टाकलं. जीत पराजित काय होणार मला माहित होतं, पण एवढा मला कळलं होतं मी पडणार आहे, मी येणार नाही. सगळ्यांनी म्हणले ते अंदाज चुकला वगैरे, मला माहितच होतं ना मनसेकडनं पण कसं येऊ शकतो, कारण एक तर नवीन पक्ष आहे आणि पक्षाचं काही काम नाही दक्षिण सोलापूरमध्ये. महादेव कोणाला बघून किती वोटिंग पडते ते मला माहित होतं. तर तेवढ्याच माध्यमातून सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. सगळ्यांनी मला साथ दिलं म्हणून मी ते त्या पेपरपर्यंत पोहोचलो. तर अजून खूप काम करायची इच्छा आहे, पण शेवटी माझ्या ताकदीप्रमाणे करणार. जर मी गेल्या निवडणुकीतून निवडून आलो असता दहा लाख वाटप केलं असतं मी आता, तर ठीक आहे, माझ्या ताकदीप्रमाणे मी एवढं सांगितलं. पहिल्यापासून सांगतो, मी माझ्या श्वासापर्यंत मी समाजासाठी काम करत राहील. होऊ शकतं आज एक लाख होईल, पुढच्या वेळी दहा हजार होतील, होऊ शकतं दहा लाख होतील, मी सांगू शकणार नाही, पण जमेल तेवढं मी काम करत राहील. तेवढंच या माध्यमातून सगळ्यांना मी विश्वास देतो आणि विद्यार्थ्यांना सुद्धा शुभेच्छा देतो. आणि मी माझा वह्या पालकांना देत नाही, मी विद्यार्थ्यांना देतो आणि वोटर्स विद्यार्थी नाही आहेत. आता आता कोणतरी म्हणेल अठरा वर्षानंतर विद्यार्थी मला सपोर्ट देतील म्हणून, पण काही अठरा नंतर करतील का अठ्ठावीस वर्षानंतर करतील, मी काही हेतू ठेवलेला नाहीये. फक्त प्रत्येक विद्यार्थी शिकावं आणि पुढे जावं हे माझं. तर विद्यार्थ्यांनी सुद्धा आपल्या आई वडिलांचं जे म्हणजे काय म्हणतात परिस्थिती आहे, परिस्थिती जाणीव ठेवून शिकले पाहिजे, हे एकच भावना ठेवूनच वह्या वाटत. तर शिक्षकांना सुद्धा त्या माध्यमातून एवढंच मी विनंती करेन, प्रत्येक पालकांना सांगा की इलेक्शन पुरतं त्यांनी महादेव काम केलं नाही आहे, तुमच्या मुलं शिकावं ते महादेवचं एक स्वप्न आहे. तुम्ही त्यांना घरात बसूनच पण आशीर्वाद द्या, एवढंच या माध्यमातून. आता इलेक्शन आशीर्वाद म्हणजे मोठा व्हावं हे आशीर्वाद.
प्रत्येक पालकाकडून मिळावं हे अपेक्षा करतो. आणि शिक्षक तर माझ्यासोबत आहेत, गेल्या वेळी सुद्धा प्रयत्न केले आपापल्या परीने, प्रत्येक शिक्षकांनी सुद्धा प्रयत्न केले. राठोड सर तर घराघरात सगळ्यांना फोन करून सांगत होते की महादेव साहेबांच्या पाठीशी राहा म्हणून. मला सगळ्यांनी कोणाला कुठं कुठं कॉल केलं माहीत आहे, तर आपण सगळ्यांनी मला प्रयत्न केले. माझा विद्यार्थीसाठी सदैव काम करत राहील तेवढंच या माध्यमातून विश्वास देतो नव्हते एकदा. आणि अचानक कार्यक्रम पडला तरी एका कॉलमध्ये सगळ्यांनी.
सागर सिमेंटचे व्यवस्थापक सन्माननीय श्री महादेव कोगनूर आणि सन्माननीय व्यासपीठ. खरं तर समोर व्यासपीठावर बसलेल्या सगळ्या मान्यवरांनी कोगनूर सराबद्दल जितकं सांगितलंय तितकं कमीच आहे. खरं तर मी एक आठवण सांगतो, ज्या ज्यावेळी दक्षिण सोलापूरमध्ये जळीतग्रस्त झालं, पोलिसाला कळलं नाही, पत्रकाराला कळलं नाही, पहिला कळत होतं कोगनूर साहेबांना. कोगनूर साहेब साहेबांच्या पीएच्या मार्फत आम्हाला कळणार की बुवा इथं जळतग्रस्त झालेलं आहे. म्हणजे इतकं नेटवर्क फास्ट आहे सरांचं. तर मगाशी मला वाटत आहे एका शिक्षकांनी सांगितलं की बाबा साहेबांनी निवडणूक लढवलं, खरं तर साहेबांचा तो निर्णय चुकला होता. कारण मी त्यांना अनेक वेळा म्हणलो होतं की तुम्ही जनतेसाठी कितीही काम करा, जनता विसरते. मला एक नेत्याने सांगितलं होतं की सोन्याचं घर जरी बांधून दिलं तुम्ही, एक जर तुम्ही काय तर कमी केलं तर लोक नाव ठेवतात. साहेब, समाजाला खरं तर चांगले लोक व्यक्ती चालत नाहीत, हा मला बी अनेक वेळा अनुभव आलेला आहे. खरं तर साहेब हे जळीतग्रस्तांमधलं असू द्या, शैक्षणिक साहित्य वाटप असू द्या, कुठलंही काम असू द्या, कुठल्याही निस्वार्थ भावनेने त्यांनी केलं आहे, कुठल्याही स्वार्थ भावना ठेवली नाही. मला वाटतं शेळगीमध्ये त्यांनी वह्या वाटलेल्या आहेत, मोहोळमध्ये वाटलेल्या आहेत, उत्तर सोलापूरमध्ये वाटलेल्या आहेत. जर त्यांना राजकारणात फायदा बघून जर करायचं असेल तर फक्त सोलापूर दक्षिणमध्येच केले असते, मात्र साहेबांनी पूर्ण जिल्हाभर वह्या वाटप केलेलं आहे, जळीतग्रस्तांना मदत केलेली आहे. मगाशी आमचे बिराजदार साहेबांनी सांगितलं की दवाखान्यात जे रुग्ण आहेत त्यांना अनेक वेळा मदत केलेली, माझ्यासमोरच त्यांनी लाख दोन लाख रुपये अनेकांना दिलेले आहेत. मी म्हटलं साहेब इतकं दानशूर व्यक्ती मी बघितलेलं नाही. महाभारतामध्ये कर्ण होऊन गेला, तसं या कलियुगामध्ये मी कोगनूरांना दानशूर कर्ण म्हटलं तरी हरकत करणार नाही, कारण कधीच त्यांनी आपला हात आखडता घेतलेला नाही. अनेक वेळा मला समोर अशी घटना घडलेल्या आहेत, अनेक वेळा की बस सर माझ्या मुलाला मी दवाखान्यात घातलेला आहे, माझ्या मुलाला सायकल पाहिजे, मला माझ्या मुलाला वह्या पाहिजे, माझं घर जळालेलं आहे, मला शेतीमध्ये खतं टाकण्यासाठी पैसे पाहिजे. कुठलेही विचार न करता कितीही बिझी असू दे, त्यात पाच मिनिट वेळ काढून आपल्या खिशामध्ये हात घालून त्या समोरच्याला मदत करणारा असा कलियुगातला दानशूर म्हणलं तरी कर्ण म्हणलं तरी हरकत नाही. या ठिकाणी मगाशी म्हणले की यावर्षी वह्या वाटपाचा खंड पडेल, मुळात सरांनी कुठलाही हेतू न ठेवता समाजकार्य सुरू केलेलं आहे, त्यामुळे खंड पडण्याचा प्रश्नच नव्हता.
प्रश्न नव्हता की बाबा यावर्षी विधानसभेला पराभव झालेला आहे, सर देणार नाहीत, तसं नाही आहे. कारण त्यांनी गरिबीचे चटके त्यांनी सोसलेले आहेत. आपल्या केगाव या गावातून त्यांनी चालत या ठिकाणी होटगी रोडला त्यांनी सुरुवातीला त्यांचं वास्तव होतं, तिथून त्यांनी आपल्या जीवनाची सुरुवात करून महाराष्ट्र आणि गोवा सारख्या या दोन राज्याच्या हेडपर्यंत त्यांनी पोहोचलेले आहे. या प्रवासामध्ये त्यांना अनेक चटके बसले, अनेक प्रतिकूल परिस्थितीमध्ये संघर्ष करून त्यांनी यशाचं शिखर गाठलेलं आहे. म्हणून त्यांना गरिबीची जाण आहे, गरीब कसं जगतो, कसं वागतो, कसं राहतो याचा पूर्ण त्यांना अभ्यास आहे. त्यातून ते धावून चुलातून ते बाहेर पडलेले आहेत. त्यामुळे गरिबांची जाण असल्यामुळे ते दरवर्षी वह्या वाटप करतच आहे. यावर्षी सुद्धा, यापुढील काळात सुद्धा ते दलितग्रस्तांना मदत करतील, गोरगरिबांना मदत करतील, यात काही शंका नाही आहे. कारण ते कुठलाही हेतू समोर ठेवून ते काम करत नाहीत. केवळ समाजातील शेवटच्या घटकापर्यंत गोरगरीब वंचित नाही रे वर्गापर्यंत त्यांचं समाजसेवा करण्याचं, मदत करण्याचं त्यांचं हेतू आहे. हेतू अतिशय शुद्ध आहे, यामध्ये कोणत्याही प्रकारचं स्वार्थ नाही आहे. त्यामुळे मी समोर बसलेल्यांना आणि या माध्यमाच्या माध्यमातून मी सांगतो की साहेब कधीही मागे हटणार नाहीत, यापुढील काळात त्यांची समाजसेवा कायम राहील असं मी या ठिकाणी आपल्याला ग्वाही देतो. आणि या ठिकाणी बोलून आमचं सन्मान केल्याबद्दल मी सागर सिमेंट आणि एम के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोनर साहेबांचा मी आभार व्यक्त करतो. आणि ईश्वर तुम्हाला हे सामाजिक कार्य करण्यासाठी सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर, उत्तम आरोग्य आणि बळ देवो अशी मी प्रार्थना करतो आणि आपली मी रजा घेतो. धन्यवाद.